प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर आता रविराज म्हणतो, दोन बातम्या दोन बातम्या आहेत, एक वाईट आहे आणि एक चांगली आहे, पण ह्या दोन्हीपैकी कुठली सांगावं हे मला कळतच नाही. तेव्हा सायली म्हणते, अगोदर वाईट बातमी सांगा. तेव्हा आता रविराज पुढे सांगतो की बार काउन्सिलने निर्णय घेतला की सहा महिन्यासाठी चैतन्याची सनद कॅन्सल केली आहे. आता हे ऐकताच सर्वांना धक्का बसतो. तेव्हा अर्जुन रागातच म्हणतो, हे करू हे कसं करू शकतात ते? मग आता रविराज त्यावर काहीही बोलत नाही. त्यावेळेस चैतन्याला देखील धक्का बसतो. तेव्हा प्रताप विचारतो, मला एक सांगा, दुसरी बातमी कोणती आहे रविराज? तेव्हा रविराज सांगू लागतो, अर्जुनला बार्स बार्सलकावने निर्दोष ठरवलं आहे, त्याला कोणताही आरोप नाही आणि त्याच्या वकिलीवर कोणीही संशय घेणार नाही. तेव्हा आता चैतन्याला खूपच आनंद होतो. तो अर्जुनकडे पाहतच राहतो, पण अर्जुनला ह्या गोष्टीचा आनंद होत नाही आणि तो चैतन्याकडे पाहतच राहतो. आता सहा महिन्यासाठी चैतन्याला आता वकिली करता येत नसतं, तेव्हा अर्जुनला खूप टेन्शन येतं. आता तेव्हा चैतन्य खूप खुश होतो आणि अर्जुनला मिठी मारतो आणि चैतन्य आता हसतच म्हणतो, अर्जुन तुला एक सांगू का, वात्सल्य आश्रम केसमध्ये आपण जे पुरावे गोळा केलं होतं ना ते आता ते आता चांगले ठरतील आणि पुन्हा एकदा क्लाइम आता सर्व. आता प्रताप म्हणतो, याचा अर्थ असं की चैतन्याने मीडियासमोर जे काही सांगितलं आहे त्याचा आधार घेऊनच बार्स बार काउन्सिलने हा निर्णय घेतला आहे. तेव्हा अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतो, हे माझं झालं रे, पण तुझ्यासाठीचं काय? अगोदर साक्षीने तुला फसवलं आहे आणि ही शिक्षा देखील तुलाच भोगावी लागते. तेव्हा सायली म्हणते, चैतन्य सर आपण हा लढा असंच सुरू ठेवायचं. तेव्हा तो म्हणतो, हो नक्की, हो सुरूच ठेवायचे आहे. त्यावेळेस आता तो चैतन्य म्हणतो की तुम्ही सर्वजण माझ्याकडे असं काय पाहताय, एवढा चेहरा का पाडलाय तुम्ही? फक्त सहा महिन्यासाठी माझी सनद कॅन्सल झाली आहे एवढंच ना, मग सहा महिन्यानंतर मी जोमाने कामावर लागूयात. आता जुडजुड पुन्हा करायचीच नाही आहे, म्हणूनच मला हा धडा आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन हे बघ, फक्त कोर्टांमध्ये सहा महिने तुझ्याबरोबर येता येणार नाही एवढ्याच बाबतीत माझ्यासोबत घडले, पण मी मदतीला आहेच ना, असं म्हणून तो अर्जुनला सल्यूट करत म्हणतो की अर्जुन सर, तुमचा हा असिस्टंट तुमच्या मदतीसाठी नेहमी तयार असेल. त्यानंतर तो आता मावशीला म्हणजे कल्पनालाच म्हणतो, सगळ्यांसाठी गोडाचा शिरा बनव, कारण अर्जुनची बाऊ बार्सल काउन्सिलमधून मुक्ती झाली आहे. आता अर्जुन चैतन्याला मिठी मारतो. आता घरातील सर्वजण त्या दोघांकडे पाहतच राहतो. तर आता दुसरीकडे अर्जुन हा ऑफिसला निघालेला असतो. तो त्याच्या कोर्टाकडे पाहतच राहतो. त्याला आता खरंच खूप वाईट वाटत असतो आणि आनंद देखील होत असतो. चैतन्याला आता वकिली न करण्याचं येण्याचं दुःख आणि निर्दोष सिद्ध झाले झालेल्याचा आनंद त्याला असतो. त्याचवेळी आता सायली तेथे येते आणि लगेच त्याला कोट घालते, त्याची कॉलर एकदम व्यवस्थित करते. दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. आता तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आहे आता आपल्या डायरीमध्ये लिहिते की मला पूर्ण आजींचा आशीर्वाद मिळेल का, म्हणजे आमच्या दोघांनाही, आणि त्यांच्या सम संमतीने आम्ही दोघत्र एकत्र कधी येऊत का. आता प्रिया आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेली असते. त्यावेळेस आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य आपण समोरच्या कॉफी काय कॅफेमध्ये जायचं का, तिथं खूप छान पास्ता म्हणतो. असं म्हणून तो प्रियाचं काहीच म्हणणं ऐकून घेत नसतं. तर आता अर्जुनच्या लाकूरची लॉकरची चावी त्याच्या टेबलवरतीच असतो. अर्जुन आता प्रियाला जायला सांगतो. त्यावेळेस आता प्रिया तिथून फक्त जाण्याचा आता नाटक करते. मग आता अर्जुन चैतन्य जरा बाहेर जातात. तिथे गेल्यानंतर मागे पाहतात तर प्रिया ही पुन्हा केबिनमधून येत असते. त्या तेवढ्यातच सायलीचा फोन देखील आलेला असतो. मग आता तो मागे वळून पाहतो तर प्रियाला पाहतो आणि त्याला धक्काच बसतो. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.